ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा नदी प्रदूषण विरोधात रुकडीतील नागरिक उतरले नदी पात्रात. गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेला एक ज्वलंत प्रश्न म्हणजे पंचगंगा नदी प्रदूषण. अनेक आंदोलन, अनेक लोकप्रतिनिधींची आश्वासने मिळून देखील पंचगंगा प्रदूषण मुक्तीकडे गेली नाही. याच अनुषंगाने रुकडी गावातील नागरिकांनी आज थेट नदी पात्रात उतरून तीव्र आंदोलन केलं. आंदोलनाचे नेतृत्व रुकडी गावचे माजी उपसरपंच अमित कुमार भोसले यांनी केलं.
गेल्या बऱ्याच वर्षापासून पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा लढा चालू आहे. काही लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिकांनी यासाठी लढा उभारला होता, पण प्रशासनाला यातून काहीच जाग आलेली नाही. त्यामुळेच आम्ही हा लढा पुन्हा उभा करतोय, असं अमित कुमार भोसले यांनी सांगितले. रुकडी लोकवस्ती शेजारील विविध औद्योगिक प्रक्रिया कारखान्याकडून विविध प्रकारचे प्रदूषण होत आहे आणि ते पाणी थेट पंचगंगा नदीमध्ये जसेच्या तसे सोडले जात आहे. पंचगंगा नदी ही शहराबरोबरच ग्रामीण भागाला जीवनदायी आणि या नदीवर बहुतेक ग्रामीण भाग पाणी पिण्यासाठी व शेतीच्या कामासाठी वापर करतात. या नदीवर ग्रामीण भागातील जीवनमान अवलंबून आहे. परंतु आता हीच नदी प्रदूषण झाल्यामुळे ग्रामीण भागातील जनतेच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कोल्हापूर शहराला थेट धरणातून पाणीपुरवठा होत असल्यामुळे त्यांना मुबलक व स्वच्छ पाणी मिळतं. आता इचलकरंजी शहराला पण सुळकूड मधून पाणीपुरवठा झाल्यास त्यांना पण मुबलक पाणी मिळेल. पण मोठमोठे कारखाने या पंचगंगेमध्ये मैला मिश्रित पाणी सोडल्यामुळे ही पंचगंगा दूषित होत आहे आणि याचा सर्वाधिक फटका ग्रामीण भागातील जनतेला सहन करावा लागतोय. त्यामुळे लोकप्रतिनिधी, प्रशासनाने याकडे कटाक्षाने लक्ष देणं गरजेचं बनलं आहे.
पंचगंगा नदी ही कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्रमुख नदी आहे. ह्या नदीला श्रीमंत छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या माध्यमातून धरण मोठे मोठे बांधली गेली. त्या धरणातून पावसानं जे आपल्याला, निसर्गानं जे आपल्याला शुद्ध पाणी दिलेलं आहे, ते पाणी या ठिकाणी पिण्यासाठी तुमचा आमचा सर्वांचा नैसर्गिक हक्क अधिकार असताना या शासन करते, या प्रशासन करते, ह्यांच्या निष्काळजीपणामुळं, ह्यांच्या दुर्लक्षामुळं हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात आणि त्याच्यामुळे पंचगंगा नदी अत्यंत गटरगंगाच्या मध्ये आता इथे रूपांतर झालेलं आहे असं म्हटलं खोटं ठरणार नाही. ह्या पंचगंगा नदीवरती अनेक शहरं अवलंबून आहेत, अनेक ग्रामीण अवलंबून आहेत. ह्या सगळ्यांची लोकसंख्या बघितली तर ह्या जिल्ह्यातल्या मोठमोठ्या शहरांच्या पेक्षाही मोठी लोकसंख्या होईल इतकी गावं याच्यावर अवलंबून आहेत. शेतीचं प्रमाण या ठिकाणी याच्यावर मोठं अवलंबून आहे. शेतीला दूषित पाणी चालल्यामुळे जमिनीचा पोत खराब होतोय, उत्पादनामध्ये दर्जा राहत नाही. पाणी, पिण्याचं पाणी हे निसर्गाचं आपल्या हक्काचा अधिकाराचं आहे, परंतु शासन करते, राज्यकर्ते यांच्या दुर्लक्षपणावर नदी गटारगंगा झालेलं आहे. म्हणून याच्यावर आम्ही आंदोलन करतो. या ठिकाणी शासनाने दखल घ्यावी, अन्यथा भविष्य काळामध्ये लवकरच ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू. थोड्या नजीकच्या काळामध्ये आता कोल्हापूर शहराला थेट धरणातून पाणी देत आहे, आमची त्याबद्दल ना नाही, परंतु एका तोंडानं कोल्हापूर शहर धरणातले पावसाचं थेट स्वच्छ पाणी पिते आणि त्यांच्याच दुसऱ्या बाजूनं या पंचगंगा नदीमध्ये सांडपाणी मिसळते, अनेक कारखान्यांचं पाणी मिसळते, विविध प्रदूषणाचं पाणी मिसळते, त्याच्यामुळे ते घाण झालेलं आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये इचलकरंजी शहरासुद्धा थेट पाणी मिळेल आणि मिळावं, मिळू नये असं आमची कोणाची भावना नाही, परंतु त्यांना मिळालं की दोन मोठी शहर या पंचगंगा नदीपासून ज्यावेळी उसळून राहण्याचं बंद होतील त्यावेळी ह्या पंचगंगा नदीकडे जाणीवपूर्वक आणि मुद्दाम या ठिकाणी याला गटरगंगा करायला ही कोणी मागपुढे बघणार नाही. म्हणून आज वेळेस आम्ही या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते एकत्र होऊन हे जे काय पंचगंगा नदीमध्ये दूषित पाणी होते, गटरगंगा झालेलं आहे, ते तात्काळ थांबवा. नुसताच घोषणा करू नका, इतका निधी दिला तितका निधी दिला, आम्ही हे करले ते करले, गेले अनेक वर्ष आम्ही हेच हेच ऐकत आलेलो आहे. ह्या पाण्यापासून जे काय दूषित या ठिकाणी घटक मिक्स झालेले आहेत, दूषित परिणाम होत आहेत, त्याला सर्वस्वी जबाबदार हे शासन करते आहेत, ते राज्य करते आहेत. घोषणा बंद करा, तात्काळ याच्यामध्ये मिसळणारं सांडपाणी घाणपाणी ते बंद करा आणि माणसाला आज निसर्गाने जे स्वच्छ पाणी पावसाच्या माध्यमातून दिलं, धरणाच्या माध्यमातून तेच पाणी मिळालं पाहिजे. आम्ही सुद्धा भारतीय नागरिक आहोत, शहरातले भारतीय नागरिक आहेत, त्यांना एक न्याय आणि आम्हाला एक न्याय, हा दुजाभावाचा न्याय आपण करता अन्याय करलाय, तात्काळ बंद करा. अन्यथा नदीच्या काळामध्ये या पंचगंगा नदी अवलंबून असणारे अनेक ग्रामीण भागातली ग्रामपंचायत असतील, नागरिक असतील, शेतकरी असतील, आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन तीव्र करू आणि सहयोगी पूर्वक सोडणार नाही. आम्ही यानंतर आता थेट आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते हे दूषित पाणी, हे केंद्र, त्याचा सगळा प्रकार आम्ही माननीय प्रदूषण मंडळ, नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांच्या कार्यालयामध्ये धडक या ठिकाणी जाऊन आता मोर्चा काढून त्यांना धाराव धरणार आहे. त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. तुम्ही सर्वांनी साथ द्यावी आणि शासनकर्त्यांना जागा व्हा आणि तात्काळ पंचगंगा नदीचं प्रदूषण थांबवा. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या महापालिका नगरपालिका असतील त्यांचं सांडपाण्यावरती ट्रीटमेंट करून प्रक्रिया करून ते पुन्हा नदी सोडल्या तुमचं नियोजन आहे ते अजिबात आम्हाला मान्य नाही, ते आम्हाला अमान्य आहे. तुमचं ट्रीटमेंटचं पाणी तुम्ही तुमच्या भागात वापरत हवा, नदी सोडू नका अजिबात. नदी सोडला ते पाणी दूषित दूषित पाणी घाण होणार आहे आणि कुठल्याही ग्रामपंचायतीचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणतो तेवढं होत नाही. आणि कुठली ग्रामपंचायत पाणी सोडत असेल तर त्याने सुद्धा त्यांच्यावरती नियमानं कारवाई करा. ग्रामपंचायत असू दे, महापालिका असू दे, कारखाना असू देत, अन्य विभाग असतील, जे कोण दूषित करते त्यांच्यावर कडक कारवाई कलमानं करावा अशी आम्ही मागणी करतो, थांबतो. जय हिंद.
याचबरोबर प्रादेशिक अधिकारी, प्रदूषण नियंत्रण मंडळ कोल्हापूर यांच्यासमोर देखील हे पाणी व जलपर्णी घेऊन आंदोलन करण्यात येणार आहे. यावरूनच प्रशासनाला जाग आली तर ठीक, नाहीतर इथून पुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती माजी उपसरपंच अमित कुमार भोसले यांनी दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुनील भारमल, अमर आठवले, प्रवीण लंबू, ओमकार किनिंगे, रुकडी गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.